हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण कसं निर्माण करायचं किंवा आपलं घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण असलं पाहिजे, प्रसन्न वातावरण असलं पाहिजे. घरामध्ये सकारात्मकता टिकून राहण्यासाठी घरामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत, तर त्याच थोड्याशा टिप्स आहेत ज्या की मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि स्पेशली हा व्हिडिओ गृहिणींसाठीच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि हाईप करायला विसरू नका. तर आता घरामध्ये जर आपल्याला पॉझिटिव्ह वातावरण हवं असेल ना, तर सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपल्या घराच्या ज्या काही दारं खिडक्या आहेत तर त्या आपण ओपन करून ठेवायच्या, जेणेकरून बाहेरची जी शुद्ध हवा आहे तर ती आपल्या घरामध्ये येईल. बाहेरचा जो सूर्यप्रकाश आहे तर तो सुद्धा आपल्या घरामध्ये येईल आणि त्यामुळे काय होतं ना, घरामध्ये मग एक पॉझिटिव्ह वातावरण जे आहे ते तयार होतं. घरामध्ये हवा खेळती राहिली ना तर आपल्याला सुद्धा जी बाहेरची फ्रेश हवा आहे तर ती सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळते आणि घरामध्ये जे पॉझिटिव्ह वातावरण आहे तर ते तयार होतं. आणि रोज सकाळी उठल्यानंतर ना आपल्या दिवसाची सुरुवात ही फ्रेशच झाली पाहिजेत. म्हणजे सकाळी उठल्यानंतर ना पहिल्यांदा आंघोळ वगैरे करून फ्रेश व्हायचं, जेणेकरून आपल्याला जर फ्रेश वाटत असेल तरच मग आपल्याला घरातील कामं करायला सुद्धा उत्साह येतो. नाहीतर आपल्याला जर सकाळी उठल्यानंतर ना सगळी कामं जर बोरच वाटत असतील तर मात्र आपला पूर्ण दिवस जो आहे तो त्याच पद्धतीने जातो. त्याच्यामुळे सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर फ्रेश व्हायचं, छान असं तयार व्हायचं, जेणेकरून आरशामध्ये जेव्हा आपण स्वतःला पाहतो ना तेव्हा आपणच आपल्या प्रेमात पडलं पाहिजे. आता पुढचा मुद्दा आहे, रोजच्या रोज आपण आपली घरं जी आहेत तर ती झाडून वगैरे घ्यायची. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की घरं जी आहेत तर ती झाडायची राहून जातात किंवा आपण अगदी दुपार झाल्यानंतरनं घरातली सगळी कामं आवरल्यानंतरनं निवांत 11-12 वाजेपर्यंत आपण घरं जी आहेत तर ती तशीच ठेवतो. तर असं म्हणतात की पारुशी घरं ठेवू नये, त्याच्यामुळे येत ना सकाळी उठल्यानंतरनं ॲटलिस्ट आपण 8 ते 9 पर्यंत आपली घरं वगैरे जी आहेत तर ती झाडून वगैरे घेतली पाहिजेत, जेणेकरून आपल्या घरातील जे वातावरण आहे तर ते सकारात्मक होईल. आता इथे ना मी सगळी घरं वगैरे जी आहेत ना तर ती 8 ते 9च्या दरम्यान जे आहे तर मी रोजच्या रोज ती नित्यनियमाने झाडून वगैरे घेत असते.
तसं तर सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण घरं झाडली पाहिजेत, पण काय होतं ना, सध्या मुलांचं टिफिन असतं किंवा कोणाला बाहेर जायचं असतं, नाश्त्याची तयारी असते, त्याच्यामुळे एवढा वेळ सकाळी काही भेटत नाही आणि घरामध्ये पसारा पण भरपूर असतो. त्याच्यामुळे मग ते आवरल्याशिवाय घरं वगैरे तर काही झाडता येत नाहीत. त्याच्यामुळे मग मी 8 ते 9च्या दरम्यान सगळी घरं वगैरे जी आहेत ना तर ती झाडून घेत असते. आता पुढचा मुद्दा म्हणजे की ज्यावेळेस आपण सगळी घरं क्लीन करायला घेतो ना तर त्यावेळेस आपण सगळं घर जे आहे तर ते झाडून झटकून पुसूनच घेतलं पाहिजे. म्हणजे रोजच्या रोज जर आपण आपलं हे रुटीन ठेवलं ना, घराची स्वच्छता जर रोजच्या रोज मेंटेन ठेवली तर घरातील वातावरणसुद्धा त्याच पद्धतीने होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये स्वच्छता राहते. आता ज्या घरामध्ये स्वच्छता राहते ना तर त्याच घरामध्ये लक्ष्मी टिकते. त्याच्यामुळे आपलं घर जे आहे तर ते नेहमी स्वच्छ असलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या घरातील जे वातावरण आहे तर ते अगदी आनंदी असतं, प्रसन्न असतं. आणि जरी कोणी एखादी तिसरी व्यक्ती आपल्या घरामध्ये आली तरीसुद्धा त्यांना आपल्या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर ना त्यांनासुद्धा छान अशा वाईब ज्या आहेत तर त्या आपल्या घरातून आल्या पाहिजेत. किंवा एखाद्याने नवीन पहिल्यांदाच आपल्या घरामध्ये एंटर केलेला आहे आणि घरामध्ये आल्यानंतर त्यांनासुद्धा फ्रेश वाटलं पाहिजेत. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे, आता घरामध्ये ना भरपूर असे घड्याळं वगैरे असतात जे की तुटलेली असतात. आता बघा, ही एक गोष्ट आहे माझ्याकडे जिची की काच जी आहे ना तर ती पूर्णच तुटलेली आहे. तर असं म्हणतात की घरामध्ये फुटक्या वस्तू ज्या आहेत किंवा ज्या तुटलेल्या असतात किंवा त्याच्या काचा वगैरे ज्या आहेत त्या साईडला निघालेल्या असतात, तर अशा गोष्टी आहेत ना आपण घरामध्ये ठेवायच्या नाहीत. त्यामुळे काय होतं, घरामध्ये निगेटिव्ह वातावरण जे आहे तर ते तयार होतं. आता बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ज्या अडगळीच्या ठिकाणी आपण ठेवतो, म्हणजे ज्यांची आपल्याला गरज नाहीये पण तरीसुद्धा आपण त्या एकावर एक जे आहे तर ते ठेवून देत असतो. आणि हे एकावर एक ठेवून काय होतं ना, ते कधी तिथे खूप जास्त पसारा होतो हे आपलंच आपल्याला समजत नाही. म्हणजे ज्या गोष्टींची खरंच आपल्याला गरज नाहीये त्या गोष्टीसुद्धा आपण तिथे ठेवतो आणि थोडं थोडं करत तिथे खूप सारा पसारा जो आहे तो होऊन जातो आणि त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जी आहे तर ती यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे ना अडगळीच्या खोलीमध्ये जास्तीचा पसारा ठेवण्यापेक्षा किंवा घरामध्ये अडगळ करण्यापेक्षा ज्या गोष्टींची आपल्याला खरंच गरज आहे त्याच गोष्टी घरामध्ये ठेवायच्या आणि ज्या न लागणाऱ्या आहेत त्या डिस्कार्ड करून टाकायच्या. आता यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात, म्हणजे मुलांची तुटलेली खेळणी असतात किंवा मग आपले खराब झालेले शूज असतात, चप्पल असतात किंवा मग गोळ्या औषधं वगैरे असतात जे की एक्सपायर झालेले असतात. आणि वर्षानुवर्ष अशा काही गोष्टी आपल्या घरामध्ये असतात ज्याचा की काहीच उपयोग नसतो, पण तरीसुद्धा आपण ते ठेवून देत असतो आणि त्यामुळे घरामध्ये पसाराही तितकाच होतो आणि घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीसुद्धा तितक्या जास्त प्रमाणात येते. त्याच्यामुळे जर आपल्याला घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण हवे असेल, सकारात्मकता हवी असेल तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण बाहेर काढल्या पाहिजेत. आता एखाद्या वेळेस बघा आपलं कसं असतं ना की आपण जर थोडंसं जरी छान असं जरी रेडी झालो ना तरीसुद्धा आपल्याला खूप फ्रेश वाटतं. म्हणजे साधारणतः जर आपण कुठे बाहेर निघालो तर आपलं कसं असतं की नवीन ड्रेस घालायचा, किंवा छानसं असं रेडी व्हायचं, थोडासा मेकअप वगैरे करायचा, असं थोडंसं जरी आपण ड्रेसअप झालो ना तरीसुद्धा आपल्याला खूप छान वाटतं किंवा फ्रेश फील व्हायला सुरुवात होते. तसंच घराचं सुद्धा असतं. म्हणजे बऱ्याच घरांमध्ये असं असतं बघा की वर्षानुवर्षे ते घराचा जो कलर आहे ना तो तसाच असतो. म्हणजे ना त्याला कलरची गरज असते पण घरातली लोकं काही लक्ष देत नाहीत आणि तो कलर जो आहे ना तो वर्षानुवर्ष तसाच असतो, तिथे काही चेंजेस वगैरे होतच नाही. तर वास्तूमध्ये सुद्धा बदल करणं हे खूप जास्त गरजेचं असतं, तरच वास्तू आपल्याला तथास्तू म्हणते. म्हणजे खूपच जर आवश्यकता असेल तर आपण घराला कलर दिला पाहिजेत, थोडेफार चेंजेस केले पाहिजेत, थोड्याशा डेकोरेटिव्ह वस्तू ज्या आहेत त्या आपण घरामध्ये आणल्या पाहिजेत, थोडंसं वेगळं घरामध्ये काय दिसेल याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून त्या घराला सुद्धा छान वाटेल किंवा फ्रेश फील होईल. जसं की आपल्याला स्वतःला रेडी झाल्यानंतर छान वाटतं, तसं जर आपण घराला थोडंसं जरी सजवलं किंवा थोडेसे जरी बदल केले ना तरीसुद्धा बघा घरातील जे वातावरण आहे ते चेंज होऊन जातं. जसं की आता आपल्याला तयार होण्याची गरज असते, आपला मूड फ्रेश व्हावा म्हणून आपल्याला सुद्धा छान असं रेडी झालं की छान फील होतं. तसंच घराचं सुद्धा आहे. घरामध्ये थोडेसे बदल केले, थोडेसे चेंजेस केले, थोडीशी साफसफाई केली की त्याला सुद्धा छान वाटलं पाहिजे आणि तरच वास्तू तथास्तू म्हणते. आणि बऱ्याच घरांमध्ये अशा अडगळीच्या खोली असतात किंवा घराचे कोपरे सदानकदा भरलेलेच असतात, म्हणजे कोपऱ्यांमध्ये काही ना काही पसारा हा असतोच. त्याच्यामुळे काय होतं ना, घरातील जे वातावरण आहे ते निगेटिव्हिटीकडे जातं. आता बऱ्याच वेळास असं सुद्धा होतं बघा की घराच्या बाहेर सुद्धा बरेच जण कवाळ जे आहे तर ते बांधलेलं असतं. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं नाव असतं, पण असं म्हणतात की जिथे जर आपण आपल्या दाराच्या बाहेर जर बांधलं तर जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती डायरेक्ट तेथेच जाते, आपल्या घरामध्ये ती काही एंटर होत नाही. तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की आपल्या घरामधून नकारात्मकता जी आहे ती बाहेर गेली पाहिजे. त्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर त्या मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत आणि तुम्ही सुद्धा त्या एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आता संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये दिवा वगैरे देवासमोर लावतो तर त्यावेळेस आहेत ना आपण आपल्या उंबऱ्यावरती सुद्धा कापूर जो आहे तर तो जाळला पाहिजेत, जेणेकरून घरामधील नकारात्मकता जी आहे ती बाहेर जाते. आता आपल्या घरामध्ये जे काही स्वच्छतागृह वगैरे असतात, बाथरूम असतात, तिथे ना एखाद्या चप्पलचा जो जोड आहे ना तर तो तिथे असलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी काही आपली बाथरूमचे दरवाजे वगैरे असतात ना तर ते नेहमी लावलेले असावेत. म्हणजे बाथरूमचे किंवा स्वच्छतागृहाचे जे दरवाजे असतात ना ते नेहमी लावून ठेवायचे, ते कधीही ओपन करून ठेवायचे नाहीत. आणि आता पुढचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या घरातल्या फरशा वगैरे ज्या आहेत त्या क्लीन करायला घेतो तर त्यावेळेस आहेत ना फरशा वगैरे क्लीन करताना नेहमी त्यामध्ये थोडंसं मीठ जे आहे तर ते आपण घालायचं, जेणेकरून जी निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती बाहेर जाते. तर आता मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर केलेलं होतं की मिठाच्या पाण्याने फरशा क्लीन केल्यामुळे काय होतं ना, घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतली जाते. आणि तसं जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही येत ना एका काचेच्या वाटीमध्ये मीठ भरून घराच्या कोपऱ्यात जरी तुम्ही ते कुठं ठेवलं ना तरीसुद्धा निगेटिव्ह एनर्जी जी आहे तर ती पूर्णपणे निघून जाते. आता पुढचा मुद्दा म्हणजे सकाळची देवपूजा आणि संध्याकाळची दिवाबत्ती. आता हे जे दोन नियम आहेत ना ते जे की असे आहेत की आपण रोजच्या रोज ते फॉलो केले पाहिजेत. एक म्हणजे सकाळची देवपूजा आणि दुसरी म्हणजे संध्याकाळची देवासमोर दिवाबत्ती करणं. हे जे आहे ना हे आपण कंपल्सरी केलं पाहिजेत. आता ज्यावेळेस आपण देवाची पूजा करतो, थोडीफार फुलं जी आहे ती देवाला अर्पण करतो, धूप दिवा अगरबत्ती असं घरामध्ये लावतो. आता धूप दिवा लावल्यामुळे काय होतं, एक तर पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि जो सुगंधित वास जो आपल्या घरामध्ये पसरतो ना त्यामुळे सुद्धा घरातील जे वातावरण आहे तर ते अगदी चेंज होऊन जातं. आणि सकाळची देवपूजा ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळेस खूप छान असं फ्रेश फील होतं. आता हे बऱ्याच जणांनी अनुभवलं सुद्धा असेल की रोजच्या रोज देवपूजा केल्यामुळे आपल्या घरातील जे वातावरण आहे तर ते अगदी चेंज होऊन जातं. आता आपला पुढचा मुद्दा म्हणजे आपला जो किचन आहे तो नेहमी स्वच्छ असला पाहिजे. सिंकमध्ये कधीही भांडी जास्त ठेवायची नाहीत. आपला जो सिंक आहे किंवा जी गॅसची शेगडी आहे, ओटा आहे तो नेहमी स्वच्छ असला पाहिजे. किचन ओट्यावरती कधीही जास्त पसारा जो आहे तो आपल्याला ठेवायचा नाही. सकाळचा स्वयंपाक झाला किंवा लगेच किचन क्लीन करून घ्यायचा. संध्याकाळचं जरी आपली जेवणं वगैरे झाली त्यानंतर पूर्ण आपला ओटा जो आहे तो स्वच्छ असला पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी असं असतं की स्वयंपाक झाला, जेवणं झाली की काम करायचा थोडासा जरी कंटाळा आला तरी सिंकमध्ये तशीच भांडी असतात आणि लेडीज दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ती भांडी जी आहे तर ती क्लीन करायला घेतात. आता याचा एक तोटा जो आहे ना तो असा असतो की बघा, एकतर म्हणजे झुरळं वगैरे भरपूर होतात, माशा वगैरे भरपूर होतात किचनमध्ये. आणि ज्यावेळेस आपण रात्रीची भांडी सिंकमध्ये ठेवतो आणि सकाळी उठल्यानंतर ती क्लीन करायला घेतो तर एकतर कसं असतं, सकाळी उठल्यानंतर आपला जो मूड आहे तो फ्रेश असतो आणि ज्यावेळेस आपण किचनमध्ये एंटर होतो ना त्यावेळेस ते भांड्यांचा पसारा, तो खराब झालेला किचन ओटा हे जर पाहिलं ना तर आपला मूड जो आहे ना तो काम करायचा असला ना तरीसुद्धा आपला उत्साह जो आहे तो निघून जातो, कारण की एवढा सगळा पसारा जो आहे तो किचनवरती असतो. आणि असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस आपण आपलं किचन जे आहे ते आवरून घेतो ना त्यावेळेस लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या किचनमध्ये येऊन एक फेरी जी आहे ती मारून जाते आणि पाहते की आपलं किचन आपण कशा पद्धतीने ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे ना आपला किचन जो आहे ना तो नेहमी स्वच्छ असला पाहिजेत. आणि माझी मम्मीसुद्धा नेहमी ही गोष्ट जी आहे ती मला सांगत असते की भले कितीही आपल्याला उशीर झाला तरीसुद्धा संध्याकाळी आपला किचन ओटा जो आहे तो स्वच्छच असला पाहिजे. घरामध्ये कुठेही धूळ असता कामा नये. आता बाहेरचा जो एरिया आहे ना तर तो सुद्धा आपण घरातल्या गोष्टींबरोबरच क्लीन करून घ्यायचा. म्हणजे ज्या पद्धतीने आपण आपलं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो त्याच पद्धतीने आपण आपल्या घराचं जे अंगण आहे ते सुद्धा स्वच्छ केलं पाहिजे. घराभोवती थोडीशी झाडं जी आहेत ती लावली पाहिजेत, छोटी छोटी फुलांची रोपं लावली पाहिजेत, तुळशीचं एखादं रोप हे आपल्या अंगणामध्ये असलंच पाहिजेत, जेणेकरून आपल्याला सुद्धा छान असं फ्रेश फील झालं पाहिजे. तर आता इथेच ना मी बाहेरचे जे दरवाजे आहेत ना लोखंडाचे, तर ते क्लीन करून घेत होते. तर आता इथेच ना कितीही क्लिनिंग केली ना बघा तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी पुन्हा धूळ जी आहे तर ती येतेच, कारण की सगळा आजूबाजूचा परिसर आहे तो शेतीचाच आहे, त्याच्यामुळे कितीही क्लिनिंग करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा धूळ ही येणारच असते आणि हे माहीत असतं, पण तरीसुद्धा आपल्यालासुद्धा या गोष्टींची सवय झालेली असते आणि क्लिनिंग केल्याशिवाय मनाला समाधान काही मिळत नाही. त्याच्यामुळे रोजच्या रोज मी हे सगळं जे आहे तर ते क्लीन करून घेत असते. तर आज म्हटलं चला ज्या काही स्टाईल वगैरे आहेत बाहेर बसवलेल्या, तर म्हटलं त्यासुद्धा क्लीन करून घेऊयात. तर चला आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.